मित्रांनो, आज जर बघितलं तर पुणे या भागामध्ये आपण कर्वेनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि कर्वेनगरमध्ये जर बघितलं आपल्या कंपनीचं जे Sunedge कंपनीचं जे प्रॉडक्ट प्रॉडक्ट आहे Pedia Satva, हे आपण या दीदीला दिलेलं आहे. तर या दीदीचं नाव आणि प्रॉडक्टचा रिझल्ट आपण जाणून घेऊया. दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव युगा होले. मी Sunedge कंपनीचं Pedia Satva घेते. हे Pedia Satva घ्यायच्या आधी मला खूप आळस यायचा, पांढरे डाग उठायचे आणि लोक मला म्हणायचे की तुला विटॅमिनची कमी आहे. मला खूप जण म्हणले की पालेभाज्या खात जा, पण मी खाते, हे सारखं उठायचं. मग मी Sunedge कंपनीचं Pedia Satva चालू केलं. हे Pedia Satva खाल्ल्यानंतर मला आळस नाही येत, माझ्या जे चेहऱ्यावरचे डाग आहेत ते पण नीट झाले. ते हे चॉकलेट फ्लेवरचं आहे, त्याच्यामुळे हे खूप टेस्टी आहे आणि मला हे खूप आवडतं. आता मी पण घेते, तुम्ही पण घ्या. Thank you.
Okay.